भैरवगड. भैरवगड या नावाचे एकूण पाच किल्ले Maharashtra त आहेत. त्यांपैकी हा एक. बाकीचे मोरोशीचा भैरवगड, कणकवलीजवळचा नरडव्याचा भैरवगड, कोथळ्याचा भैरवगड, शिरपुंजेचा भैरवगड आणि आज आपण निघालो होतो कोकणातील भैरवगडाला भेट देण्यासाठी. भैरवगडाला जाण्याच्या चार वाटा आहेत. हेळवाकची रामघळ मार्गे, दुर्गवाडी मार्गे, गवारे मार्गे आणि पाते मार्गे. त्यातील आपण पाते मार्गे जाण्याचा निश्चय केला. याच वनराईतून सकाळचा गारवा अंगावर घेत आपण भैरवगडाच्या दिशेने पुढे गेलो.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो रत्नागिरीतील भैरवगड बघायला आणि आज आपल्याला भैरवगड एक्सप्लोअर करायचा आहे. भैरवगडावर येण्यासाठी आपण आसुर्ड्यामधून आत आलोय आणि आसुर्ड्यामध्ये आतमध्ये एक गाव आहे पातेवाडी म्हणून, त्या पातेवाडीत आपण आता आत आलोय. इथून आपल्याला भैरवगडाचा ट्रेक सुरू करायचा आहे. आपण आपल्या गाड्या समोर पार्क केल्या आहेत. याच इथून आपल्याला समोर पायटण्यावरती जात आहेत, त्या पायटण्याने आपल्याला वरती जायचं आहे. तर चला तर ओके मित्रांनो, तर असा गावागावातून रोड जातोय आणि इथे आपल्याला बघायला भेटतंय एक अद्भुत गोष्ट. या लाकडातून एक वाफ येते, काय माहित नाही काय, पण ठीक आहे, चला आपण पुढे जाऊ. अशा घराघरातून पाटूपाटून वाट पुढे जाते, तिथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. ओके मंडळी, सो आता आपल्याला इथे वॉटर क्रॉसिंग लागते, तर आपण वॉटर क्रॉसिंग करू. आपले शूज वाचवण्याच्या नादात आपण पडलो नाही, बस जातो पुढे. एक नंबर, एक नंबर. नाही नाही नाही, भारी वाटतं. वॉटर क्रॉसिंग केल्यानंतर आपण पुढे येतोय आणि आपल्याला इथे उजव्या साईडला एक विहीर लागते, ही समोरची विहीर. आणि इथेच आपल्याला एक हे दिसतो, खेकडा दिसतोय, खेकडा दिसतोय. नाही नाही, मोठा आहे, मोठा गेला आतमध्ये, संपला विषय. सो असे या पायऱ्या चालत येत असताना आपल्याला इथं बोर्ड लागतोय आणि हे सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान सौजन्याने लागलेले आहेत बोर्ड, असेच बोर्ड वरती लागलेले आहेत. आता ही थोडी अशी थर्टी फोर्टी फाय डिग्री अशी चढाई आपल्याला वरती दिसते. फार दमछाक होते, दम लागते भरपूर. उन्हाच्या आधी आपल्याला वरती जायचं आहे मित्रांनो, आपल्याला तिथे त्या डोंगरावरती जायचं आहे. इथेच आहे तो भैरवगड, तो आपल्याला वरती ट्रेक करून जायचं आहे.
हा वातावरण मस्त वाटतंय. जिथं आता पायऱ्या संपतायत तिथं एक पठार लागतंय आणि अशी समोर एक वाट जाते वरती डोंगरावरती समोर, तिथून जायचंय परत. ह्या पठारावरचा नजारा एक नंबर, एक नंबर. तर वरती येऊन दिसते तर पूर्ण धुक्याची चादर पसरले, भारी वाटतंय, एक नंबर. वरती माणसांचा आवाज येतोय. I think आपल्या आधी कोणतरी गेलंय, बघूया जाऊन. वरती ओरडतायत. एक ह्या साईडला वाट जाते आणि इकडे आपल्याला समोरच जायचं आहे. वाट भेटत नसेलच तर असे समोर बोर्ड लागलेत, त्यावरती डायरेक्शन दिलंय, त्यानुसार आपण जाऊ शकतो. भैरवगड हा रत्नागिरी जिल्ह्यात येतो आणि भैरवगड नावातील असे पाच किल्ले आहेत. तेथील ठाणे जिल्ह्यातील मोर्शीचा भैरवगड आणि कणकवलीजवळचा नरडेवचा भै भैरवगड आणि शेरापुंजी आणि कोथळीचा भैरवगड हे अहमदनगरमध्ये येतात. असे एकूण पाच किल्ल्यांची नावं आहेत भैरवगड म्हणून. त्यातला हा एक भैरवगड जो रत्नागिरीत येतो. रत्नागिरीत म्हणजे तसं बघायला गेलं तर सातारा आणि रत्नागिरी या बॉर्डरला येतो, पण तसं बघायला गेलं तर रत्नागिरीतच. ओके, सो आता इथे आपला चांगला रोड संपतोय आणि हा आता उभी चढाई होते अशी, अशा दगडांचा रोड आपल्याला सुरू होतोय. इथून आपल्याला खरा ट्रेक सुरू करायचा आहे. हा नजारा एकदम असा भूतिया वाटतोय. वाव, एक नंबर. आणि हा रोड. आणि मंडळी, हे अभयारण्य आहे ते टायगर रिझर्व फॉरेस्ट म्हणून घोषित केलं आहे आणि हे चांदोली अभयारण्यात येते. अशा इथे आपल्याला वाघ, जास्त प्रमाणात वाघ आणि रानटी प्राणी बघायला मिळतात. शेकरू वगैरे इथे भरपूर प्रमाणात आहेत. हे असे झाडं पडलेत वाटेमध्ये, ते आपण ओलांडून पुढे जातोय. आणि हा आपला मान्सून ट्रेक दुसरा आहे. त्याच्या आधी आपण केला होता हा मान्सून ट्रेक दुसरा. आणि साईडला ओढा हातोय हा, इथे वरती थोडासा वॉटरफॉल पडतोय छोटासाच, जाऊन एकदा बघू आपण. ओके मित्रांनो, सो आता आपला ब्रेक झालाय, पाणी पिला, आता आपण जाऊया, पुढचा प्रवास चालू करू. Let's go. ही आता इथून समोर सेवन्टी सिक्स्टी डिग्री अशी चढाई आहे, तो आपण चढू आणि जाऊ समोर. चला, पूर्ण जंगल आपल्याला बघायला मिळतं इथून, नुसतं जंगल. या किल्ल्याकडे जाण्यासाठी चार वाटा आहेत, त्यातले आपण पातेवाडीतून आलोय. परत आपल्याला एक ओढा लागतोय का मस्तपैकी. अजून एक आपल्याला लालवाला खेकडा दिसतोय. ओ येस, मोठा आहे भरपूर. जाऊ दे, टाटा बाय बाय खेकडो. चला पुढे जाऊ. पाणी पिलं तरी दम लागतोय. आणि समोर माझ्यासमोर एक कातळकडावरती एकदम नाईन्टी डिग्री आहे. हा बघा, हा असा हा नाईन्टी डिग्री पूर्ण कातळकडा आपल्याला पाहायला मिळतोय. तसंच पुढे जाऊ. भरपूर पावसातून इथे पाणी वाहत असते. हा पाण्याचा एरिया आहे. मंडळी, आपल्या इथे मुलाखत चालली पाठी.
त्याला नाही, त्याच्यानंतर त्याने
आपला रोहन भाऊ प्रत्येकाची मुलाखत घेतो. त्याचा विचार आहे की नवीन यूट्यूब चालू करायचा आणि तो मुलाखत घेतो सर्वांची. तर बघू त्याची मुलाखत आपण कशी होते.
त्यांची आवड निर्माण झाली. आणि आमचं एक ध्येय आहे की रत्नागिरी जिल्ह्यातील जे जितके किल्ले आहेत, जे परिचित असू देत अपरिचित असू देत, तर आम्ही त्याची भेट घेऊ असा आमचा एक निश्चय झाला आणि लवकरात लवकर तो पूर्ण होईल. या वर्षात सर्व किल्ले पूर्ण होतील. तर अशी आमची आवड झाली निर्माण, ती सुद्धा रोहन भाऊ यांच्यामुळे.
ओके, तर तुम्ही ऐकलात अशी मुलाखत चालली यांची. तर बघू आपला रोहन भाऊ यूट्यूब चॅनल चालू करतोय की नाही. आणि फार मजा येते.
हे गडकिल्ले बघण्याचं जे इन्स्पिरेशन आम्हाला वेळ जे लावलं
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असाच पुढचा प्रवास पहा. आता आपली काही स्टेप फक्त बाकी आहेत, आपण पोहोचूच आता. समोर मंदिर दिसतंय, तर थोड्या स्टेप राहिल्यात आणि आपण आता गडाच्या भूभागावर पोहोचू. तोपर्यंत ह्या आपली झालेली परिस्थिती, पूर्ण घाम आलाय. आता बरोबर आपल्याला सव्वा आठला निघालो होतो, आता वाजले साडेनऊ. आपण एक तासात आलोय. तसं बघायला गेलं तर लागतो एक दीड तास लागतो. एक तासात आपण कंप्लीट केलंय. त्यानंतर आपण गडावरील सर्व बाजू फिरू, एक्सप्लोर करू, काय आहे बघू गडावरती. तत्पूर्वी आपण पहिला मंदिरात जाऊ आणि मंदिर पाहू. मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण गडाची पूर्ण भ्रमंती करू. फायनली आपण पठारावर पोहोचलोय. या साईडला एक मंदिर आहे आणि आपल्या डाव्या साईडला एक भैरवनाथाचं मंदिर आहे आणि समोरच आपले Maharashtra चे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती दिसते. हे आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चला, आणि हाही अवशेष दिसत आहेत ते सभा मंडपाचे खांब असतात, त्याचे आपल्याला अवशेष दिसत आहेत. हे पहिलं जुनं झाड खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. आणि उजव्या साईडला बघाल तर खाली दरी, दरी मंदिराच्या ही मंदिराच्या पाठची जागा, हे मंदिराच्या समोरच्या बाजू. आपण मंदिरात एंटर करू. भैरवनाथाच्या मंदिराच्या समोरच्याच बाजूस तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळतंय. हे तुळशी वृंदावन. त्यानंतर हा मंदिर, मंदिराच्या आतमध्ये आता आपण प्रवेश करू. ओके, मंदिरात आलोय आणि मंदिरात आपण पाहतोय श्री विठ्ठलाई देवी, त्यानंतर लक्ष्मी देवी, वाघजाई देवी आणि जोगेश्वरी देवी आणि समोर भैरवनाथाची मूर्ती आहे इथे. आणि या साईडला आपल्याला सुकाई देवीची मूर्ती पाहायला मिळते. असे चला मंदिराच्या बाहेर पडू आपण. आता मंदिरामध्ये आपण पाया वगैरे पडून झालोय. आता आपण मंदिराच्या समोरच चाललोय. ते एक मंदिर आहे, त्याला पण बंद आहे ते. आणि आपण पठाराच्या समोर जातोय. बघूया पुढे काय मिळतंय आपल्याला. इथे बोर्ड लागलेत, चांदोली राष्ट्रीय उद्यान. आणि हे आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र, वाचा. आणि हे प्लास्टिक निषिद्ध क्षेत्र. हा तो बोललो होतो शेकरू, याला शेकरू बोलतात. अशा प्रकारचे प्राणी आपल्याला बघायला मिळतात ते.
Maharashtra चा राज्य पण नाही तो.
आणि समोर समोर पण एक बोर्ड लागलाय, त्यावरती वाघ दाखवलाय, टायगर वाघ. अशा प्रकारचे बोर्ड लागलेत. ते ते प्राणी इथे आढळतात. आणि हा एक चबुतरा दिसतोय.
हा रस्ता तो माहिती आहे.
समोर हा एक पक्षी, तो कोणता पक्षी आपण पाहूच, हरियाल. आणि खाली पूर्ण धुकं झालंय. या साईडून एक वाट जाते आणि समोरून तो आलाय. त्या साईडला एक रस्ता येतोय, तो पूर्ण गडावरतीच येतोय. समोर रस्ता. ओके, समोर आल्यावरती आपल्याला इथं समोर काय बघायला भेटत नाही. तो समोर रस्ता गेलाय आणि त्या साईडला दुसऱ्या साईडला एक वाट गेली अशी इकडून. तर आपण खाली जाऊन पाहू काय आहे. आणि या धुक्यामध्ये एक लपून गेलाय तो, समोर एक बुरुज आहे, तो आपण तिकडे जाऊन बघू. हा समोरचा डोंगर म्हणजे भैरवगड आणि इकडे आहे ते भैरवनाथाचं मंदिर. आपण खाली जाऊ या वाटेने. ह्याच्यावरून खाली उतरलं की या साईडला एक वाट जाते, त्या साईडला एक आपण जाऊन बघू नंतर. त्याआधी एक ह्या साईडला वाट जाते आणि एक हे समोर. बस हे तर संपतंय, हे तर पूर्ण संपतंय. आणि खाली गाईज बघाल, वाव, एक नंबर एक नंबर एक नंबर. आणि हे धुक्याची पूर्ण चादर पसरले. गवारेड्याचे फुटप्रिंट दिसतात आपल्याला हे समोर. जाम फाटते आता. आता मला असं वाटतं इकडून तिकडे तो गवारेडा जातोय, तिथं चालू जातोय, कारण त्याचे फुटप्रिंट, त्याची विष्ठा सगळी ताजी ताजी बघायला भेटते. तिकडून तू याच डोंगरावर.